नमस्कार. देऊळगाव तालुक्यातील सर्व पालक आणि नागरिकांना माझा नमस्कार. मी गट शिक्षणाधिकारी दादा मुसदवाले आपणास नम्रतापूर्वक आवाहन करतो की या वर्षापासून आपल्या सर्व जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या शाळांमध्ये पहिल्या वर्गापासून CBSEचा अभ्यासक्रम सुरू होत आहे. आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांच्या इमारती अत्यंत सुसज्ज आहेत. वर्गखोल्या अत्यंत स्वच्छ आणि आकर्षक व बोलक्या आहेत. यात मातृभाषेतून शिक्षण दिले जाते. आपल्या सर्व शाळांमध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. वर्गखोल्यांमध्ये खेळती हवा, निसर्गरम्य वातावरण आहे. भरपूर क्रीडा साहित्य, मुबलक शैक्षणिक साहित्य आहे. आपल्या जिल्हा परिषदेच्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये सर्व शिक्षक हे उच्च शिक्षित आणि प्रशिक्षित आहेत. विशेषतः इंग्रजी आणि गणित विषयावर आपल्या शाळांमध्ये भर दिला जातो. जे विद्यार्थी अभ्यासात मागे राहतात अशा विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम राबवले जातात. आपले शिक्षक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतात आणि या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये पुढे आणण्यासाठी प्रयत्न करतात. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष तज्ज्ञ शिक्षक आपल्या सगळ्या शाळांमध्ये आहेत. आपल्या जिल्हा परिषदेच्या देऊळगाव या तालुक्यातील सर्व शाळा ह्या स्मार्ट TV असलेल्या शाळा आहेत. यामध्ये इंटरॅक्टिव्ह क्लासेस आहेत. सर्व शाळांमध्ये वायफाय कनेक्ट करून ऑनलाईन पद्धतीचे शिक्षण या शाळांमधून दिले जाते. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर आपल्या शाळांमध्ये केला जातो. या शाळांमध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. यामध्ये पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात. मुलांना आणि मुलींना 2 गणवेश व बूट सॉक्स मोफत दिले जातात. प्रधानमंत्री पोषण शक्ती अंतर्गत मध्यान्ह भोजन दिले जाते. पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय विद्यालय परीक्षा, NMMS परीक्षा, वेगवेगळ्या ऑलिम्पियाड परीक्षा, स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी याचे वर्ग आपल्या शाळांमध्ये घेतले जातात. इंग्रजीसाठी आपल्या तालुक्यामध्ये लीप फॉरवर्ड सारखा उपक्रम राबवला जातो. यामध्ये अनेक विद्यार्थी सहभागी होतात. स्पेलिंग कॉम्पिटिशनमध्ये असे विद्यार्थी राज्यात पहिले दुसरे आलेले आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की जिल्हा परिषदेची शाळा ही आपल्या पाल्यांसाठी घरची शाळा आहे, जवळची शाळा आहे. आपला वेळ वाचतो आणि मोफत शिक्षण दिले जात असल्याने कुठेही फी द्यायचे काम नाही. म्हणून आपण जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण जिल्हा परिषद नगरपालिका शाळेमध्ये पहिल्या वर्गापासून प्रवेश घ्यायचा आहे आणि CBSEच्या अभ्यासक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
पंचायत समिती शिक्षण विभागातर्फे आणि तसेच राज्य शासन शालेय शिक्षण विभाग आणि संपूर्ण शैक्षणिक यंत्रणा महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे येत्या शैक्षणिक वर्षापासून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये CBSE affiliated म्हणजे संलग्न अभ्यासक्रम इयत्ता पहिलीच्या वर्गापासून राबवण्यात येत आहे. आणि आपणा सर्वांना माहीतच आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण, प्रशिक्षित शिक्षक तसेच विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि गुणवत्तापूर्ण शालेय पोषण आहार आणि विविध शिष्यवृत्त्यांचा लाभ देण्यात येतो.
तर त्यामुळे माननीय मातृतीर्थ सिंदखेड राजा यांचे आमदार महोदय श्री मनोजजी कायंदे साहेब तसेच संपूर्ण तालुका प्रशासन, पंचायत समिती तसेच पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्यातर्फे संपूर्ण सिंदखेड राजा तालुक्यातील सर्व पालकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या पाल्याचा प्रवेश शेजारील जिल्हा परिषदेच्या शाळेतच निश्चित करावा आणि आपल्या पाल्यांना उज्ज्वल भविष्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी हातभार लावावा. धन्यवाद.